पुण्यातील बिल्डर विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने आलिशान पोर्श कार बेदरकारपणे चालवून दोन संगणक अभियंत्यांना चिरडले. या प्रकरणाचे पडसाद देशभरात उमटत असतानाच पुण्यातील काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी सरकार आणि पुणे पोलिसांविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणात कमालीचा हलगर्जीपणा दाखवला असून बिल्डर कुटुंबियांच्या पैशाच्या पाकिटाखाली पोलीस दबलेले आहेत असा आरोप त्यांनी केला. आज पोलीस आयुक्तालयाबाहेर आंदोलन करताना त्यांनी आपल्या दोन प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. आंदोलन करत असताना रवींद्र धंगेकर म्हणाले, विधानसभेत निवडून गेल्यानंतर मी सातत्याने अंमली पदार्थांविरोधात भूमिका घेत आलो आहे. अंमली पदार्थ पुणे शहरातून हद्दपार करण्यात यावेत ही मागणी मी अनेकदा केली. त्याचवेळी ससूनचे प्रकरण घडले. त्या प्रकरणात आज उद्या असे करत डॉक्टर संजीव ठाकूर यांना अजूनही अटक केलेली नाही. हे सरकार गुन्हेगारांच्या पाठीशी आहे हे चित्र आपल्याला दिसत आहे. दोन दिवसांपूर्वी पुण्यात दोन संगणक अभियंत्यांचा अपघात नाही तर हत्या झाली. ही हत्या झाल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या प्रकारे तपास केला त्यात त्यांनी अनेक त्रुटी ठेवल्या. दोन दोन एफ आय आर फाडण्यात आले. पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुण्यात यावे लागले. पुणेकरांची समजूत काढण्यासाठी त्यांनी दुसरा एफ आय आर दाखल केला असल्याचा आरोप यावेळी धंगेकर यांनी केला आहे. यावेळी धंगेकर यांनी दोन मागण्या पोलिसांसमोर ठेवल्या. हे प्रकरण जलद गतीने चालवावे आणि तपास करत असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांची चौकशी करावी अशा दोन मागण्या धंगेकर यांनी केल्यात. धंगेकर पुढे म्हणाले की अग्रवाल कुटुंबियांनी पैशाच्या जोरावर याआधीही अनेक गुन्हे पचवले आहेत. हाही गुन्हा पचवला होता, पण पुणेकर रस्त्यावर उतरल्यामुळे हे प्रकरण उजेडात आले. पुणे पोलिसांवर पैशाच्या पाकिटांचे वजन असल्याचंही ते म्हणालेत.
मी सातत्यानं अंमली पदार्थ असेल, पब संस्कृती असेल, ही पुणे शहरातून हद्दपार करा ही मागणी केली होती आणि करत असताना ससूनचं प्रकरण आपण बघितलं असेल, ह्याच्यामध्ये आज उद्या आज उद्या करत आजही डॉक्टर संजीव ठाकूरांना अटक केली नाही. हे सरकार गुन्हेगारांच्या पाठीशी हे चित्र आज आपल्याला दिसतंय. माग दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये ज्या दोन इंजिनियर मुलांची अपघात म्हणणार नाही ती हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने ह्याचा तपास केला, ह्या तपासामध्ये अनेक त्रुटी ठेवल्या. ह्या प्रकरणामध्ये दोन दोन एफ I R फाडल्या गेल्या आणि अशा वेळेला पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना इथं यावं लागलं आणि त्याच्यामध्ये दुस दुसऱ्या वेळेला गृहमंत्र्यांना यावं लागलं आणि त्यांनी एफ I आरमध्ये बदल करून त्या लोकांवर एक पुणेकरांची समजूत काढण्यासाठी त्यांनी दुसरी एफ I R दाखल केली. पण ह्याच्यामध्ये माझी ही मागणी आहे की तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल यांनी केला पाहिजे आणि यांनी गुन्हा दाखल नाही केला तर रोज मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये जाऊन वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर जाऊन ही माझी रोज आंदोलन चालू राहणार आहे. आज मी या ठिकाणी अर्धा पाऊण तास बसणार आहे, जास्त बसणार नाही. यांना यांना जे काय सांगायचं ते मी तुमच्या माध्यमातून सांगणार आहे. माझं आता पत्र व्यवहार होईल. पण ह्याच्यामध्ये करोडो रुपयाचा व्यवहार एका रात्रीत होतो. एक बिल्डरचा पोरगा पिझ्झा पार्टी करतो आणि लाल कार्पेट टाकून हा मुलगा घरीसुद्धा जातो. त्याचे पालक पोलीस स्टेशनमध्ये मालकासारखे वावरत होते. फुटेज, सी सी फुटेज त्या ठिकाणी आहेत. म्हणजे त्यांना कुठलीही गम नव्हता. जी मुलं मृत्यू मृत्युमुखी पडली त्यांचं शव ससूनच्या डेड हाऊसमध्ये आहे आणि त्यांना अजून पंचनाम्यासाठी बी पोलीस आले नव्हते. त्याच्या अगोदर आरोपी घरी होता. म्हणजे पुणे शहराला लागणारा ह्या काय गोष्टीचा काळिंबा आहे. पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या गाय माहेरघरामध्ये अनेक लाखो विद्यार्थी आज पुण्यामध्ये येतात, देशातले येतात, परदेशातले येतात आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं की आपला मुलगा पुण्यामध्ये शिकायला गेला तर सुरक्षित आहे का? आणि मग सुरक्षित नसेल तर मग पुण्याच्या विद्येच्या माहेरघराला हा तडा लागण्याचं काम पोलीस खात्याच्या माध्यमातून, पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून आज जे पब चालतात हे पब तर पहिले बेकायदेशीर आहेत. एक्साईजची लोकं तिकडे जात नाहीत, महानगरपालिकेची लोकं जात नाहीत. मग पोलीस अधिकारी, पोलीस कमिशनर त्याची नियमावली करताना काही बघतात का नाही? आणि बघत नसेल तर ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पैसा हा कमिशनर ऑफिसपर्यंत पोहोचतो, हे माझं मत आहे आणि ते मत खरं आहे. आणि हे असताना आमची एक दोन मागण्या आहेत की हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं एक, आणि दुसरी गोष्ट की ह्या तपासामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना चौकशी करावी.
अ, पुण्याच्या पोलीस आयुक्तांची बदली केला होता, त्यावरती काय?
मग आयुक्तांवर पण पैसे घेतल्याचा आरोप केला होता, नेमकी काय माहिती त्याची?
मी याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याशिवाय हे प्रकरण हाताळलं नाही. ही जे अगरवाल परिवार आहे हा कायम पैशाने खरेदी करून अनेक गुन्हे पुणे शहरामध्ये पचवण्याचं काम केले. हाही गुन्हा पचवला होता, पण जागृत पुणेकर असल्यामुळं हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांची धावपळ झाली, गृह खात्याची धावपळ झाली. म्हणजे पैशाच्या पाकिटाचं वजन इतकं प्रचंड या पोलीस खात्यावर आहे आणि त्याच्यामुळं कमिशनरांनी खऱ्या अर्थाने त्याच दिवशी जर त्यांचं काही नसतं तर त्यांनी त्या पोलीस तपास अधिकाऱ्याला गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, कारण ते कायद्याच्या दृष्टीने ख त्यांनी केलेला तपास चुकीचा होता. आणि हे जर त्यांच्या लक्षात आलं तर दुसऱ्या दिवशी एफ I R करायला लागती, तर ते डिफॉल्टर हे त्यांच्या लक्षात आलं होतं. मग डिफॉल्टर तपास अधिकारी होता तर त्याला ज्यांनी ज्यांनी संरक्षण दिलं, ह्या व्यवहारात ज्यांनी ज्यांनी मदत केली, हे जे अनेक फुटेज आता आपल्याला हळूहळू लोक आणून देत आहेत आणि त्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी कुठल्या हॉटेलमध्ये डील डील केलं, कोणाबरोबर फोन केले, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. आणि ह्या तपासामध्ये पब संस्कृतीला जे जे लोक मदत करतात, जे जे बिल्डर लोक दिवसा ढवळ्या हत्या करून अनेक प्रकारे त्या बिल्डर बिल्डरांची, काल तर म-, मला असं समजलं की इथं आपल्या व-, वार्ताहरच्या अंगावर धावून गेला, म-, म-, त्याचा माईक बिक वाढला तोडला, म्हणजे इतकी त्यांची ड-, न-, ताकद आहे की त्यांना असं वाटतं की पैशापुढं आम्ही या पुणे शहरातल्या सगळ्यांना विकत घेऊ शकतो. आणि ही चीड माझी ना अख्ख्या पुणेकरांची चीड आहे. आणि ही चीड ही पब संस्कृती जोपर्यंत बंद पडत नाही, त्या पबला ज्या पद्धतीनं पोलीस खात्याकडून संरक्षण दिलं जातं, अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये भागीदार आहेत, पार्टनर आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी हे पब चालवतात आणि यांना प्रचंड पैसा मिळतो. ह्याचा तपास झाला पाहिजे. आणि ह्या प्रकरणामध्ये कमिशनरांनी कमिशनरांची गृहमंत्र्यांनी या ठिकाणी बदली करावी.
अ, ज्या येरवडा पोलीस ठाण्यात.
बघा, संजीव ठाकूरांची चौकशी अजून चालू आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांना अटक झाली नाही, ह्याच्यामध्ये तेच होणार आहे. तर पहिला गुन्हा दाखल करा, नंतर चौकशी करा. पहिला गुन्हा दाखल करा, नंतर चौकशी करा, हे आमचं मत आहे. आणि हा खटला फास्ट ट्रॅकवर घेऊन हा त्या जे दोन मुलं मृत्युमुखी पडले त्यांना न्याय मिळेल. ओके. चर्चेला बोलव, मी जातो त्यांच्याबरोबर. आणि त्यांना हे जर समजत नसेल, दोन दोन एफ I फाडल्या जातात, तर त्यांनी त्यांचाच ब-, वारसा बघावा आणि त्यांनी उत्तर द्यावं, त्यांनी बोलावं आपल्याला. मी का त्यांच्या, त्यांना पत्र बी द्यायला जाणार नाही, मी ऑनलाईनच देणार आहे, कारण त्यांना त्यांच्या पुढं जायची बी इच्छा नाही आहे. असं जर अधिकारी असेल आणि चुकीचं वागत असेल तर त्यांना काय भेटायचं, तेच डिफॉल्टर आहेत.
तुम्ही त्यांच्यावरती थेट आरोप केलाय पैसे घेतल्याचा. नेमकी काय माहिती होती तुमच्याकडे किंवा?
ह्याच्यामध्ये दोन दोन एफ I R फाडले जातात आणि पिझ्झा पार्टी करून जर आरोपी घरी जात असेल तर ह्याची सगळी सोय पोलिसांकडे जाते. आणि जर हे त्यांना कळलं की दोन दोन एफ I R फाडलेत तर मग पोलीस अधिकारी डिफॉल्टर आहे, त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल ते परवाच करायला पाहिजे होता त्यांनी. इतके दिवस थांबतात का? आणि चौकशा कुठल्या करता? पहिला गुन्हा दाखल करा मग चौकशा करा. चौकशा हा फार्स आहे. पोलीस पोलिसाला कधी वाचवण्याचं काम करतो, तो त्याला, अं, त्यावर केस होईल असं वागत नाही. तर पहिला गुन्हा दाखल करावा पाहिजे, नंतर तपास केला पाहिजे.